मुंबईसह राज्यामध्ये गणेश उत्सव मोठ्या आनंदात आणि उत्साहामध्ये साजरा केला जातो आहे. मी आज कुर्ल्यातील तक्क्यावाड या परिसरामध्ये आहे आणि या ठिकाणी ओम साईनाथ सेवा मंडळाच्या वतीने मोठा जल्लोष या ठिकाणी आयोजित केलेला आहे. गणेश या ठिकाणी गणेश जी मूर्ती आहे ती त्याची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे आणि या मंडळाचं एक्केचाळीसावं वर्ष हे आहे. अ, सर, काय सांगाल, ओम साईनाथ सेवा मंडळाचं हे गणेश उत्सव जे मंडळ आहे, किती वर्षापूर्वीपासून तुम्ही अ, गणेशोत्सव साजरा करता आणि यावर्षी काय वैशिष्ट्य आहे तुमच्या या सगळ्या गणेश उत्सवाचं?
आता आम्ही एक्केचाळीस वर्षे झालं की हे गणेश उत्सव साजरा करतो आहे आणि ह्या वर्षी आम्ही बालाजी मंदिराचा देखावा साजरा केला आहे. गेल्या वर्षी वैष्णोदेवीचा केला होता, ह्या वर्षी तिरुपती बालाजीचा केलेला आहे.
हं. एकूणच हां एकूणच ए- कसं वातावरण तुमच्या मंडळामध्ये आहे?
बोला ना. आमच्या मंडळामध्ये सगळं हसत खेळाचं वातावरण आहे. सगळे एकजुटीने काम करतात, कार्यकर्ते खूप मेहनत घेतात मंडळाचे, त्याच्यामुळे एवढं सगळं सक्सेसफुल झाले.
हं. ओके. अ, तू अ, तुमच्या मंडळाला मुंबई महानगरपालिकेकडनं उत्कृष्ट मंडळ म्हणून पुरस्कार मिळालेला आहे, त्याविषयी काय सांगाल?
आज आमच्या ओम साईनाथ सेवा मंडळ साईनाथ चौकाचा राजा, Takyawardcha raja या मंडळाला केरळची आपले वैष्णोदेवी जे आम्ही सजावट केलेली आमच्या पोरांनी, सगळे कार्यकर्त्यांनी मिळून, त्या माध्यमातून महाराष्ट्र शासनातर्फे आम्हाला पारितोषिक पारितोषिक मिळालं आहे व सन्मानपत्र मिळालं आहे. हे पोरांची मेहनत आहे, त्या पोरांच्या मेहनतीला ते फळ मिळालं आहे.
आम्ही दोन हजार बावीस साली साऊथमधल्या काळहस्तीश्वर मंदिराचा देखावा सादर केला होता. त्यानंतर गेल्या वर्षी वैष्णोदेवी मातेचा कलता त्याला देखावा ज्या आम्ही सादर केला कटरा येथील. त्या कटरा येथील देखाव्याला आम्हाला कलता त्याला कुर्ला विधानसभेचं आमदारांतर्फे जे प्रथम क पारितोषिक आहे सजावटीसाठी ते भेटलं. तसं महाराष्ट्रातील कलता त्याला जे विभागीय प पारितोषिक आहे ते उत्तेजनार्थ पारितोषिक भेटलं. ती त्या त्या पारितोषिकाचं आम्हाला कलता त्याला जे कलता त्याला प्रोत्साहन मिळालं, त्या हिशोबाने आम्ही ह्यावर्षी कलता त्याला तिरुपती बालाजीचा भव्य देखावा सादर केलेला आहे. आणि ह्या देखाव्याचं वैशिष्ट्य जे तीन वर्षाला आम्ही देखावे सादर करतो आहे, ह्या देखाव्याची टोटली कलता त्याला जे कलता त्याला मेहनत आहे ती मंडळातल्या प्रत्येक कार्यकर्त्याची आहे. हे ते कुठेही मो मोठा कार्यकर्ता नाही, प्रत्येकाच्या संकल्पनेतून जे कलताला निघालेलं आहे ते आम्ही कलताला सादर करत आलेलो आहे. आणि ह्या देखाव्यांमुळे एक भक्तिमय वातावरण सगळं मंडळामध्ये निर्माण झालेलं आहे. सर्व कलता त्याला लहानांपासून ते थोरांपर्यंत, म्हणजे वयाच्या दोन तीन वर्षावर्षांची लहान मुलं ते साठ वर्ष सत्तर वर्षांची सगळे कलता त्याला भक्तिमय वातावरणात लीन झालेली आहेत आणि सर्व कलता त्याला ग गणेशाचं कलता त्याला हे करत जयघोष करत आहेत.
अतिशय उत्सवामध्ये गण गणेश उत्सव आपल्याकडे साजरा केला जातो. मंडळातले लहानापासून ते मोठ्यापर्यंत सगळी कार्यकर्ते यामध्ये उत्साहाने भाग घेत असतात. त्या अनुषंगानेच दरवर्षी दहा दिवस भजनचा कार्यक्रम, सुसंस्कृत भजनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला जातो. लहान मुलांसाठी चित्रकला असेल, हस्तकला असेल, अशा त्यांच्या विकासासाठी ज्या विकसित गोष्टी आहेत त्या मंडळाच्या तर्फे राबवल्या जातात. मंडळातर्फे गे म्हणजे कला, क्रीडा, सांस्कृतिक या सगळ्या क्षेत्रामध्ये मंडळाच्या वतीने ह्या दहा दिवसामध्ये अतिशय सुंदर असं कार्यक्रमाचं नियोजन होत असतं. त्याचप्रमाणे जसं म्हणजे करोना काळ असेल, अशा ज्या भारतामध्ये ज्या पण अशा घटना घडतात त्यावेळेस मंडळ हिरिरीने त्याच्यात सहभाग घेत असतात. मंडळाचे कार्यकर्ते स्वतः त्याच्यामध्ये अशा ज्या वैष्णविक ज्या गोष्टी उद्भवतात त्यावेळेस मंडळाचे कार्यकर्ते त्यामध्ये भाग घेत असतात. असंच दरवर्षी मंडळाचे मुलं काही ना काहीतरी उत्सव वर्षभर साजरे करत असतात. त्यातलाच हा सांस्कृतिक उत्सव म्हणजे गणेश उत्सव आणि हा अतिशय जल्लोषात उत्साहात Om Sainath Seva Mandal दरवर्षी पार पडतं.
मी Gunwant Dangat, D R V news, Mumbai.